नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चाणक्याचे कारस्थान. या कथेचा पुढील भाग पाचवा. इन्स्पेक्टर मुराररावांना देशमुखांसारख्या एका तरेवाई किस्माबरोबर काम करणे जीवावर आले होते. अलिबागहून नुकतेच एक प्रकरण संपवून ते मुंबईस परत आले होते. तोच शिवाजीरावांनी चाणक्याच्या कामगिरीवर त्यांची नेमणूक केली होती. मुराररावांना देशमुखांची वागणूक व काम करण्याची पद्धत आवडत नव्हती. देशमुखांना काहीतरी सुगावा असावा हे मुराररावांनी त्यांच्या चर्येवरून ओळखले होते, पण ते आपणाला त्यासंबंधी काही सांगणार नाहीत याबद्दल मुराररावांची खात्री होती. अंधारात चाचपडत फिरावे त्याप्रमाणे देशमुखांबरोबर काम करण्याची मुराररावांची इच्छा नव्हती. त्यांनी अनेक वेळेस देशमुखांना आपणाला विश्वासात घेण्याबद्दल विनंती केली, पण दर खेपेला ठराविक साच्याचे उत्तर देऊन देशमुख त्यांना काही दाद लागू देत नसत. मुरारराव, इतक्यात मी ते तुम्हाला सांगणार नाही, मोठ्या अभिमानाने देशमुख म्हणाले. मला जी माहिती मिळाली आहे ती जेव्हा मी उघड करीन तेव्हा धरणीकंप झाल्याप्रमाणे सर्वांना हादरा बसेल. धनंजयांनाही या मी प्रकरणात हरवलेले आहे. मुरारराव, चाणक्य कोण आहे हे फक्त मलाच माहिती आहे आणि म्हणूनच मी ते मला सांगण्याबद्दल तुम्हाला आग्रह करत आहे, मुरारराव म्हणाले. इतकी महत्वाची माहिती लपवून ठेवणं योग्य नाही. समजा जर रामचंद्राप्रमाणे तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही मिळवलेल्या माहितीचा काय उपयोग होईल? मुरारराव, चाणक्याची केस माझ्यावर सोपवलेली आहे आणि जरूर पडल्यास मला मदत व्हावी एवढ्याकरता तुमची नेमणूक झालेली आहे हे विसरू नका, देशमुख म्हणाले. मला वाटेल त्याप्रमाणे वागण्यास मी मुखत्यार आहे. चाणक्याचे रहस्य मी शिवाजीरावांच्या आणि धनंजयासमोर उघड करणार आहे. त्यावेळी धनंजयचा चेहरा कसा होतो ते मला पाहायचे आहे. चला, आपण बोरिवलीला शिवाजीरावांकडे जाऊ. मुरारराव मुकाट्याने देशमुखांबरोबर निघाले. त्यांनी बरोबर तानाजीला घेतले होते. बॉम्बे सेंट्रलला गेल्यानंतर देशमुख म्हणाले, मी शिवाजीरावांना फोन करतो, म्हणजे ते तयारीत राहतील. स्टेशनवरील टेलिफोनवरनं देशमुखांनी शिवाजीरावांशी बोलण्याचा प्रयत्न केला. एक दोन वाक्य बोलले असतील तो टेलिफोन बंद पडला. देशमुख हसत मुराररावांना म्हणाले, शिवाजीरावांचा फोन ऐनवेळी बिघडला हे एका अर्थी बरेच झाले. माझे त्यांच्याशी जे काही थोडेफार बोलणे झाले त्यामुळे ते अधिकच बुचकाळ्यात पडले असतील याबद्दल शंका नाही. आणि देशमुख मोठमोठ्याने हसू लागले. मुराररावांनी आपली नजर दुसरीकडे वळवली. थोड्या वेळात गाडीत बसून त्यांनी बोरिवलीकडे प्रयाण केले.
शिवाजीरावांनी दिलेल्या स्वतंत्र खोलीत बाजीराव आणि ती स्त्री संचित मुद्रेने बसली होती. अगदी हलक्या आवाजात त्यांचे काही बोलणेही चालले होते. सोनू, मोठा घोटाळा झालाय, बाजीराव म्हणाला. काय, त्या शिवाजीरावाला संशय आला की काय? तिनं हळूच विचारलं. त्याला संशय घेण्याचं काही कारण नाही, त्याला मी मुळीच घाबरत नाही, बाजीराव म्हणाला. तो कोण आहे जेव्हा मला प्रथम समजलं तेव्हा मला धक्का बसला हे मात्र खरं. पण थोड्याच वेळात इथे कोण येणार आहे ते तुला माहीत आहे काय? नाही, कोण येणार आहे? दात ओठ खात तो म्हणाला. देशमुख. ते नाव ऐकताच तिची चेहऱ्या अधिक घाबरलेली दिसते. देशमुख इथे येणार आहे? अरे बापरे, त्याचं नाव ऐकताच तू घाबरून जाशील हे मला वाटलंच होतं. त्याचा हात घट्ट धरून ती म्हणाली, अरे मग आपल्याला इथून निघून जायला पाहिजे. ते बोलण्याइतके सोपे नाही. पावसामुळे इतका चिखल आणि पाणी साठले की चार पावलं दूर जाणं शक्य नाही. स्टेशन तीन मैल दूर आहे आणि गाड्या चालू असतील याचा काही भरोसा नाही. इथं जवळपास दुसरं काही हॉटेल बिटेल नाही काय? तिनं घाईघाईने विचारलं. इथे अर्धा पाऊण मैलाच्या वर्तुळात दुसरं घरही नाही, तो म्हणाला. ही बोरवली आहे, इथं राहण्यासारखं हॉटेल कुठे आहे? पण आपण काहीतरी केलं पाहिजे. देशमुखांच्या नजरेस पडण्यापेक्षा पाण्यात भिजलेलं बरं. तो तुम्हाला पाहता क्षणी ओळखल्याशिवाय राहणार नाही, ती म्हणाली. तिचा साथीदार निष्ठुरपणे हसला. आपण येथून काही कारण न सांगता जर निघून गेलो तर आपला संशय येणार नाही काय? सकाळ उजाडण्यापूर्वीच आपण पकडले जाऊ. तो जरी हसत होता तरी सोनू मात्र घाबरली होती. त्याच घरात त्यावेळी धनंजयही आहेत हे जर त्यांना समजले असते तर त्या दोघांची घाबरगुंडी उडाली असती. पण त्यांच्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने म्हणा त्यांना हे माहीत नव्हते. मग आता करायचे तरी काय? सोनूनं घाबरून विचारलं. सध्या तरी आपल्याला काही करता यायचं नाही. आपला संशय येईल अशी काही हालचाल केली तर आपला घात होईल. पण देशमुखाचं काय करायचं? त्याने जर तुम्हाला पाहिलं तर? देशमुखाबद्दल काही काळजी करू नकोस, त्याची मी योग्य व्यवस्था करेन. ऐनवेळी माझा डाव उलथून टाकण्याची संधी मी त्याला कधीच देणार नाही. मला फासावर चढवण्यास तो अगदी उतावीळ झालाय. पाऊस जर थोडा वेळ थांबला तर इथलीच एखादी मोटर घेऊन पळून जा गेलो असतो. शिवाजीरावांसारख्या सी I D अंमलदाराची मोटर पळवण्यात मोठी मजा आली असती. तुम्हाला इतके हसायला काय झाले तेच मला समजत नाही. काळ वेळाचं काही भान आहे की नाही तुम्हाला? देशमुख नेमका इथंच काय येतोय त्यावेळेला? त्याला काही संशय तर आला नसेल? नाही, मला तसं काही वाटत नाही, कारण मी अतिशय सावधगिरीने माझा डाव टाकलेला आहे. देशमुख इथं येत आहे हा केवळ योगायोग असावा, तो म्हणाला.
आणि योगायोग नसला तर? समजा त्याला काही सुगावा लागला आणि तो तुम्हालाच पकडायला इथे आला तर? तिनं शंका काढली. काही क्षण त्यानं तिच्याकडे रोखून पाहिलं आणि नंतर खिशातून आपलं पिस्तूल बाहेर काढलं. त्या पिस्तुलाशी चाळा करत तो म्हणाला, तू म्हणतेस त्याप्रमाणे जर असेल तर त्या देशमुखाचं दुर्दैवच म्हणायचं. सोनू घाबरून मागे सरली आणि म्हणाली, नका, असे नका करू. एकदा झालं ते झालं, पुन्हा असा प्रसंग आणू नका. आपलं पिस्तूल खिशात सरत तो म्हणाला, जरुरी असली तर मला तसे करावेच लागेल. माणसाने एक खून केला काय किंवा शेकडो केले काय, त्याला एकदाच फासावर चढवता येतं. पण याशिवाय दुसरा मार्ग नाही का दिसत तुला? हा शेवटचा मार्ग आहे, तो म्हणाला. या घराची मी पाहणी केली आहे आणि तसाच प्रसंग आला तर आपल्याला कसे निसटून जाता येईल यासंबंधी मी विचार केलेला आहे. मला वाटते या आपल्या खोलीच्या खिडक्या उघड्या ठेवलेल्या बऱ्या, म्हणजे ऐनवेळी आपल्याला लगेच बाहेर पडता येईल. तो जवळच्या एका खिडकीकडे गेला. त्याने आतली कडी काढून खिडकी उघडली. तोच तो दचकला. कोण कोण तुम्ही? त्यानं घाबरून विचारलं. खिडकी उघडली जाताच मनमोहन आत शिरला. छान, अगदी ऐनवेळी खिडकी उघडलीत, नाहीतर मला सर्व घराला वळसा घालून पुढले दार गाठावे लागले असते. त्याच्याकडे संशयाने पाहत बाजीरावाने विचारले, तुम्ही कोण आहात? माझं नाव मनमोहन. मी प्रख्यात लेखक आहे. बदमाश, डिटेक्टिव्ह, खून, मारामाऱ्या वगैरे गोष्टींची माझ्या कथात रेलचेल असते. माझ्या सुंदर कथा अरसिक प्रकाशक परत का पाठवतात ते मला समजत नाही. मोटर बिघडल्यामुळे जे दोन पाहुणे या बंगल्यात आले ते तुम्हीच वाटतं. बाजीरावाच्या मनातील संशय अद्याप दूर झाला नव्हता. तो त्याला म्हणाला, तुम्ही बाहेर काय करत होतात? मी सृष्टीशोभा पाहत होतो. मी लेखक आहे ना. या भर पावसाकडे, ढगाळलेल्या आकाशाकडे पाहूनच मला सुंदर कल्पना सुचतात. ऐनवेळी तुमच्या खोलीत शिरलो याबद्दल माफ करा. आता मी गरम पाण्याने प्रथम स्नान करतो, असं म्हणून मनमोहन त्या खोलीतून बाहेर पडला. तो बाहेर पडल्यानंतर ती दोघं एकमेकांकडे पाहत स्तब्ध राहिली. नंतर सोनूने शांततेचा भंग करत विचारलं, त्यानं आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना? बाजीराव तिरस्काराने म्हणाला, ऐकलं असेल असं मला वाटत नाही, पण ऐकलं असेल तर त्या मूर्खाला काही समजणार पण नाही. पण तो बाहेर तरी काय करत होता? तू आता तुझी जरा वटवट बंद करशील तर बरं होईल. बाजीराव रागाने म्हणाला, मला शांततेने थोडा विचार करू दे. बाजीराव आणखीन काही बोलला नाही, कारण त्याच वेळी बाहेर कोणीतरी मोठ्यानं बोलत आहे असं त्यानं ऐकलं. या इन्स्पेक्टर साहेब, कोणीतरी म्हणालं, आमच्या साहेबांनी तुम्हाला ताबडतोब दिवाणखान्यात आणण्याबद्दल सूचना दिली आहे. मी तुमच्या साहेबांना भेटायला अधीर झालो आहे, दुसऱ्याने जबाब दिला. दार बंद करीत आणि सोनूला दरवाजापासून दूर ओढीत बाजीराव म्हणाला, देशमुख आलाय, त्याचा आवाज मी ओळखला.
हेमंतराव, तुम्ही असल्या हवेतून मला आणण्यासाठी स्टेशनवर आलात याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धनंजय इथे आलेत ना? देशमुखांनी आपल्या अंगावरील रेनकोट काढत बरोबर असलेल्या तरुणाला म्हणाले. तरुण हेमंत शांताबाईंचा दूरचा नातलग होता. बोरिवलीची इस्टेट शिवाजीरावांच्या ताब्यात दिल्यानंतर हेमंतच तिथे व्यवस्था पाहण्याचं काम करत होता. धनंजय इथे आलेत, हेमंत म्हणाला. साहेबांबरोबरच दिवाणखान्यात बसले असतील. तुम्ही इथे आलात हे मी त्यांना कळवतो. मी इथे आलो आहे त्या दोघांखेरीज दुसऱ्या कोणाला कळवू नका, देशमुख म्हणाले. हेमंत त्यांच्याकडे पाहत म्हणाला, म्हणजे ही भानगड तरी काय? मी ज्या भानगडीत पडतो त्यासंबंधी जास्त बोलण्याची मला सवय नाही, देशमुख म्हणाले. मी आलोय हे जरा साहेबांना कळवा. म्हातारा महादू आपल्या इच्छेविरुद्ध त्या भानगडीत पडला होता. ज्या इस्माला त्यानं खिडकी वाटे चोरून आत घेतले होते त्याला मदत करण्याशिवाय महादूला गत्यंतर नव्हते. फडताळामध्ये दडून ठेवलेल्या त्या इस्माला दुसऱ्या एका सुरक्षित जागी लपवून ठेवणे जरुरीचे होते. पण त्याच्या त्यावेळच्या हालचाली जर कोणी पाहिल्या असत्या तर महादू स्वतः संकटात सापडला असता. एका महाभयंकर बदमाशाला सी I D खात्याच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरात त्यानं लपवून ठेवलं होतं आणि त्यामुळे महादू अतिशय अस्वस्थ झाला होता. त्या इस्माला फडताळातच फार काळ दडून ठेवणे शक्य नाही हे महादूला समजत होते. त्या अडगळीच्या खोलीमध्ये दुसऱ्या नोकरांपैकी एखादा जाण्याचा संभव होता आणि तसे जर झाले तर सगळा घोटाळा होणार होता. महादूनं त्या पाहुण्याला लपवून ठेवण्यासाठी त्या बंगल्यात एक सोयीस्कर जागा तयार करून ठेवली होती. त्या इस्माला फडतळातून काढून त्या जागेत पोहोचण्याची संधी महादू पाहत होता. देशमुख तिथे आल्यानंतर महादूला ती संधी मिळाली. हेमंत देशमुखांना दिवाणखान्यात घेऊन बसला आहे आणि बाकीची मंडळी आपापल्या खोल्यांची दरवाजे बंद करून बसलेली आहे ते पाहताच महादू घाईघाईने त्या अडगळीच्या खोलीत आला. महादूने फडतळ उघडताच तो इसम आतून बाहेर आला. चल, महादू त्याच्या कानात म्हणाला, पुन्हा अशी संधी मिळणार नाही, जरासुद्धा आवाज न करता मायामागोमाग चल. दुसऱ्यानं काही न बोलता मान डोलावून महादूला होकार दिला आणि त्याच्या मागून चालू लागला. त्या खोलीच्या बाहेर जिना होता. त्या जिन्याने ते दोघे पावले न वाजवता वर आले. महादूपेक्षाही त्याच्या पाठीमागून चालणारा इसम अतिशय सावधगिरीने चालला होता. तशा प्रकारच्या चोरट्या हालचाली करण्याची त्याला चांगली सवय असावी असं दिसत होतं. पहिल्या मजल्यावर पोहोचल्यानंतर थोडा वेळ उभं राहून महादूने कानोसा घेतला आणि नंतर तो पुन्हा पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावर गेला. दुसऱ्या मजल्यावरील माळ्यावर एक लहानशी जागा महादूने मुद्दाम तयार केली होती. माळ्यावर जाण्यासाठी एक लहानशी लोखंडी शिडी ठेवली होती. वर चढल्यावर महादूनं आपले टॉर्च पेटवला. एका कोपऱ्यात दोन उबदार पांघरुण आणि बरंच खाण्याचे पदार्थ ठेवले होते. इथं तू राहिलास तर तुला काही धोका नाही, मात्र मी तुला इशारा देईपर्यंत तू कोणतीही हालचाल करू नकोस. इथे स्वस्त पडून राहा, मला इथे फार काळ थांबता येणार नाही, महादू म्हणाला.
तू इथे थांबावंस असं मला वाटत नाही, तो दुसरा इसम म्हणाला. मला शोधण्यासाठी जर दुसरे कोणी आले तर मात्र मी त्याचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. ते ऐकताच महादूचा चेहरा एकदम उतरला. तो त्या दुसऱ्या इसमाच्या तोंडावर हात ठेवून म्हणाला, असे भलते बोलू नको. कृपा करून मुळीच आवाज होऊ देऊ नको. साहेबांचा माझ्यावर अतिशय विश्वास आहे. मी जर विश्वासघात केला असं त्यांच्या लक्षात आलं तर ते मला क्षणमात्रही थारा देणार नाहीत आणि माझी बेअब्रू होईल. बरोबर तुझे ते साहेब, तू जा इथून आता, मला शांत झोपू दे. आणि महादू निमूटपणे खाली उतरून गेला. त्याचा चेहरा अतिशय चिंताग्रस्त दिसत होता. इन्स्पेक्टर देशमुख आपले थंड पडलेले हात एकमेकांवर चोळीत होते. तो धनंजय आणि शिवाजीराव तिथे आले. ऐन पावसातही तुम्ही इथे पोचलात तर, शिवाजीराव पुढे येऊन म्हणाले. देशमुखांनी पुढे होऊन शिवाजीरावांशी आणि धनंजयांशी हस्तांदोलन केले आणि म्हणाले, तुमचे ते हेमंतराव मोटर घेऊन स्टेशनवर आले होते. आम्ही स्टेशनातून बाहेर पडतो तोच त्यांनी आम्हाला गाठले. आम्ही? आश्चर्याने शिवाजीरावांनी विचारले. मान डोलवत देशमुख म्हणाले, होय, मी इन्स्पेक्टर मुरारावांना आणि दुसऱ्या दोघांना बरोबर आणले आहे. मुरारावांना आणि त्या दोघांना मी तुमच्या बंगल्याबाहेरच ठेवले आहेत. या बंगल्यातून कोणालाही बाहेर जाऊ द्यायचे नाही असा मी त्यांना हुकूम दिलाय. साहेब, तुम्हाला इथे सोडणार नाहीत बाहेर. मला तरी तुमची माणसं बाहेर सोडतील की नाही? धनंजयांनी हसून विचारलं. धनंजय, तुमची गोष्ट थोडीशी निराळी आहे, देशमुख किंचित हसून म्हणाले. कारण तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे चाणक्याला पकडण्याची खटपट करत आहात, तेव्हा माझा हुकूम तुम्हाला लागू करण्याचं काही कारण नाही. देशमुख, ही भानगड तरी काय आहे? शिवाजीरावांनी विचारलं. ही भानगड काय ते सांगण्यासाठीच तर मी इथे आलो साहेब, देशमुख अगदी हलक्या आवाजात म्हणाले. धनंजय आणि शिवाजीराव त्यांचे म्हणणे ऐकण्यासाठी पुढे सरसावले. देशमुख पुन्हा म्हणाले, रामचंद्रचा जेव्हा खून झाला तेव्हा या प्रकरणाचा शोध करण्याची कामगिरी तुम्ही माझ्यावर सोपवलीत आणि त्यावेळी मी चाणक्याला पकडण्याची प्रतिज्ञा केली. धनंजय, तुम्ही सुद्धा तशी प्रतिज्ञा केली होती, पण मी तुम्हाला हरवलाय. चाणक्य आता माझ्या मुठीत आहे. ज्याने तो ताई चाणक्याला विकला त्या जवाहिर्याला मी शोधून काढलाय आणि त्याच्याकडून मी त्याचे खरं नाव मिळवलंय. धनंजय, तुम्ही सुद्धा त्याला ओळखता. मी त्याला ओळखतो काय? शिवाजीरावांनी विचारले. तुमचा तर त्याच्याशी अगदी खास संबंध आहे, देशमुख म्हणाले. ज्या माणसानं तो ताईत विकत घेतला तो सध्या या घरात आहे. हा, या घरात आहे? धनंजयांनी विचारलं. हो, या घरात आहे, देशमुख मोठ्या दिमाखाने म्हणाले. देशमुख, तुम्ही काहीतरी चूक केली असावी, शिवाजीराव म्हणाले. साहेब, मी मुळीच चूक केली नाही. चाणक्य यावेळी तुमच्या बंगल्यात आहे. आ, मग तर तो कोण आहे कोण? शिवाजीरावांनी संशयाने देशमुखकडे पाहत विचारलं. देशमुखांनी आपला आवाज आणखीन कमी केला. शिवाजीराव व धनंजय त्याच्याकडे उत्सुकतेने पाहत होते. दिवाणखान्याच्या दारातून कोणीतरी काळा मोजा घालून आतले दिव्याचे बटण वर करण्याचा प्रयत्न करत होता हे त्या तिघांच्याही लक्षात आले नाही.
मोठ्या अभिमानानं धनंजयकडे आणि शिवाजीरावांकडे पाहत देशमुख अगदी हलक्या स्वरात म्हणाले, मी जे तुम्हाला आता सांगणार आहे ते ऐकताच तुम्हाला धक्का बसेल. साऱ्या आयुष्यात तुम्ही अशी चमत्कारिक बातमी ऐकली नसणार. चाणक्य म्हणजे. त्याचवेळी दिवाणखान्यातील दिवे मालवले गेले. अरे च्या, हे काय? शिवाजीराव मोठ्याने ओरडले. धनंजय दचकून मागे झाले, पण त्याचवेळी कसला तरी आवाज झाला आणि कोणीतरी आपल्याजवळ खाली आपटले असावे असे त्यांना वाटले. शिवाजीराव मोठमोठ्याने ओरडत होते, देशमुख, देशमुख, काय झालं? धनंजय प्रथम भानावर आले. ते म्हणाले, शिवाजीराव बोलू नका, ऐका. दोघांनी कानोसा घेण्यास सुरुवात केली, पण त्यांना कशाचाच आवाज येत नव्हता. बाहेर वारा घोंगवत होता आणि दिवाणखान्यात बंदुकीच्या दारूचा वास सुटला होता. शिवाजीराव धडपडत पुढे गेले आणि त्यांनी बटन दाबून दिवे लावले. दिवाणखान्यात प्रकाश पडता शिवाजीरावांच्या तोंडावाटे दुःखोद्गार निघाला. देशमुख जमिनीवर पडले होते आणि त्यांच्या कपाळाच्या मध्यभागातून रक्त वाहत होतं. त्यांच्याकडे दृष्टी टाकताच ते ठार झाले ते धनंजयने ओळखलं. चाणक्य कोण हे फक्त देशमुखांनाच माहिती होते आणि ती माहिती त्यांच्याबरोबर नाहीशी झाली होती.